परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील केहाळ या एका लहानशा गावात राहणारे मधुकर घुगे एक प्रगतिशील शेतकरी आहेत. पारंपरिक शेतीत पुरेसे उत्पन्न मिळत नसल्याने त्यांनी काहीतरी नवीन करण्याचा निर्धार केला. कृषी विभागाच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी रब्बी हंगामात भुईमूग बीजोत्पादनाकडे लक्ष वळवले आणि आज ते या क्षेत्रात यशस्वी झाले असून त्यांनी अंतर कमी करून पंचवीस सेंटीमीटर बाय दहा सेंटीमीटर ओळीतील आणि झाडातील अंतरांची संकल्पना मांडून झाडांची संख्या वाढवून उत्पादनात वाढ करणे हा त्यांचा घुगे पॅटर्न गेल्या पंचवीस वर्षापासून नावारूपाला आला आहे. घुगे हे केवळ आज स्वतःच्या शेतीतच नव्हे तर परिसरातील इतर शेतकऱ्यांनाही भुईमूग बीजोत्पादनाचे मार्गदर्शन करत आहेत. त्यांच्या प्रयत्नांमुळे त्यांच्या गावातील अनेक शेतकऱ्यांनी बीजोत्पादनाकडे आपला मोर्चा वळवला आहे आणि चांगले उत्पन्न मिळवत आहेत. याच तंत्रज्ञानाचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी अवलंब करावा असे आवाहन जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष आत्मा विभाग यांनी केले आहे.
परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील केहाळ गावचे रहिवासी शेतकरी श्री मधुकर घुगे यांनी अभिनव पद्धतीने रब्बी हंगामामध्ये भुईमुगाची टोकन पद्धतीने लागवड केलेली आहे. त्यामध्ये त्यांना खूप चांगल्या पद्धतीने फायदा झालेला आहे आणि त्यांनी आपल्या उत्पादन देण्यासाठी भाभा अनुसंधान केंद्र मुंबई यांच्याशी करार केलेला आहे आणि या कराराच्या माध्यमातून त्यांना एक चांगलं उत्पन्न या ठिकाणी मिळत आहे. या सर्व त्यांच्या प्रक्रियेमध्ये आत्मा मार्फ मार्फत देखील त्यांना मार्गदर्शन मिळालेलं आहे आणि त्यांनी जे काही कार्यपद्धती निवडली त्याचा फायदा इतर शेतकऱ्यांना होण्यासाठी जर शेतकऱ्यांनी त्यांच्या पद्धतीचा वापर केला व टोकन पद्धतीने जर भुईमुगाची लागवड केली तर निश्चितपणे घरच्या घरी बियाणं तयार होईल आणि त्यांना चांगला फायदा होईल. बियाणासाठी आवाजी खर्च येणार नाही आणि यांच्या पद्धतीचं वैशिष्ट्य म्हणजे कुठल्याही प्रकारची बुरशी या पिकावरती येत नाही आणि उत्पादन चांगलं होतं. तरी सर्व शेतकऱ्यांनी या योजनेचा किंवा या प्रक्रियेचा किंवा या मार्गदर्शनाचा फायदा घ्यावा आणि आपलं उत्पन्न वाढवावं.
मधुकर घुगे यांनी सुरुवातीला कृषी विभागातील तज्ज्ञांची भेट घेतली. त्यांनी स्थानिक हवामान आणि जमिनीच्या प्रकारानुसार योग्य वाणाची निवड करण्यावर भर दिला. त्यांनी मुंबईच्या भाभा अनुसंधान केंद्राने संशोधित कृषी विद्यापीठाकडून प्रसारित केलेल्या वाणाचा वापर करून अधिक उत्पादने घेतली. T A G twenty four, T P G forty one, T G thirty seven A, T L G forty five, T A G seventy three यासारख्या सुधारित वाणांची निवड केली, जे अधिक उत्पादनक्षम आणि रोगांना प्रतिकारशक्ती असलेले आहेत. मधुकर घुगे यांनी सुरुवात आणि योग्य वाणाची निवड केली याविषयी माहिती जाणून घेऊया.
हा वाण आहे, या वाणाचं नाव आहे सी जी टी एम किंवा आपण म्हणू याला टी जी अठ्ठ्याऐंशी. हा वाण छत्तीसगड ट्रॉम्बे मुंगफल्ली म्हणून छत्तीसगडसाठी प्र प्रसारित झालेला आहे, परंतु हा वाण आपल्या महाराष्ट्रातसुद्धा चांगला येतो आणि खरीप आणि उन्हाळी दोन हंगामासाठी हा वाण खूप चांगला येतो. ह्या वाणाचं परिपक्वता दिवस जे आहे, कालावधी, तो एकशे पाच ते एकशे दहा दिवस आहे आणि या वाणाचं सेलिंग बहात्तर टक्के येतं. तसंच शंभर दाण्याचं वजन हे जवळपास पंचावन्न ग्रॅमपर्यंत या वाण्याचं येतं. या व्हरायटीचं नाव आहे T L G forty five Trombay Latur groundnut. हे आपल्या विद्यापीठाच्या लातूर रिसर्च सेंटरवरून रिलीज झालेली आहे आणि या व्हरायटीचं एक महत्त्वाचे कॅरेक्टर आहे की याचा शेंगाचा दाणा मोठा आहे आणि मोठ्या शेंगाचा दाणा असूनसुद्धा ही व्हरायटी एकशे पंधरा दिवसात परिपक्वतेला येते. त्यासोबतच हिचं सेलिंगसुद्धा जवळजवळ बहात्तर ते त्र्याहत्तर टक्के येतं आणि हिचं एच के डब्ल्यू या वाणाचं हे साधारणतः सत्तर ग्रॅमपर्यंत येतं. आणि या वाणाची दुसरी ओळख म्हणजे ही हे वाण रेघाळी आहे. हे याच्या शेंगा शेंगावर रेघा असतात आणि याचंसुद्धा बियाणं जवळपास त्याच पद्धतीत लावलं गेलं तर ते ऐंशी नव्वद किलोच्या आसपासच लागते. रेडी. हा वाण आहे टी जी एक्कावन्न, टी जी एक्कावन्न ट्रॉम्बे ग्राउंडनट म्हणून आणि हा खाण्यासाठी खूप चांगला शेंगदाणा आहे. याचा शेंगदाण्याचा आकार आणि रंग पण चांगला आहे आणि खाण्यासाठी चवीसाठी चांगला आहे. याचं एच के डब्ल्यू साधारणतः पन्नास ते बावन्न ग्रॅम येतं आणि याच्यात सगळ्यात चांगलं वैशिष्ट्य कसं आहे की हा वाण नव्वद ते पंच्याण्णव दिवसात येत असल्यामुळं शेतकऱ्याच्या नियोजनात बसणारा वाण आहे. हा फार लवकर येणारा वाण आहे बाकीच्या ग्राउंडनट व्हरायटीपेक्षा आणि याचं सेलिंगचं पर्सेंटेजसुद्धा खूप चांगलं आहे, चौऱ्याहत्तर ते पंच्याहत्तर टक्के. आणि आपण जे पंच पंचवीस बाय दहा सेंटीमीटर जे आपण अंतर घेऊन जे टोकन करतो, तर या टोकन पद्धतीमध्ये या वाणाचं साधारणतः बियाणं आपल्याला शंभर दाण्याच्या वजनावर आहे, पण तरी ऐंशी किलोच्या आसपास नक्की लागतं. थोडं पुढे जाऊ दे.
घुगे यांनी केवळ पारंपरिक पद्धतीने शेती न करता आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला. त्यांनी जमिनीची मशागत योग्य वेळी केली, माती परीक्षण करून आवश्यक खतांचा वापर केला. यासोबतच उगवण चांगली व्हावी यासाठी शेत तुषाराने भिजवून महिलांच्या हाताने योग्य अंतरावर टोकन करून बियाणे लागवड केली. वेळेवर आणि योग्य प्रमाणात पाणी देण्यासाठी त्यांनी तुषार सिंचन पद्धतीचा अवलंब केला. भुईमूग पिकाच्या वाढीच्या प्रत्येक टप्प्यावर घुगे हे जातीने लक्ष देत होते. त्यांनी नियमितपणे शेतात जाऊन निरीक्षण केले आणि आवश्यक ती काळजी घेतली. तण नियंत्रण, कीड आणि रोग व्यवस्थापनासाठी त्यांनी एकात्मिक कीड व्यवस्थापन, इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट म्हणजेच I P M या पद्धतीचा वापर केला, ज्यामुळे रासायनिक खतांचा आणि कीटकनाशकांचा वापर कमी झाला.
घुगे यांचा मुख्य उद्देश गुणवत्तापूर्वक उच्च प्रतीचे बियाणे तयार करणे हा होता. त्यामुळे त्यांनी बियाणे उत्पादन प्रक्रियेतील प्रत्येक टप्प्यावर विशेष लक्ष दिले. चिकट सापळे लावणे, फुलोऱ्याच्या वेळी अनावश्यक झाडे काढून टाकणे, रोगग्रस्त झाडे वेळीच ओळखणे आणि काढणीनंतर बियाणांची योग्य प्रकारे निवड करणे यावर त्यांनी भर दिला. यासोबतच भुईमूग पिकात काढणी जिकरीची असल्याने यात वेळ आणि पैसा जास्त लागत असल्याने कृषी प्रदर्शनातून आणलेल्या काढणी यंत्राला गरजेनुसार विकसित केले. त्यामुळे कमी वेळेत जास्त काम होत आहे.
सुरुवातीला आम्ही ही जी भुईमुगाची काढणी करत होतो त्यावेळेस आमची जी जुनी पद्धत होती त्या पद्धतीमध्ये आम्ही ले मजुराच्या हातानं शेंगा उपटून नंतर त्या आम्ही पाटीवर बडवून घ्यायचो. पण त्याच्यामध्ये काय आहे की आमचं हे बीजोत्पादनाचं बियाणं असल्यामुळं त्याच्यात जरा एखाद दोन एखाद दोन शेंग फुटण्याचं प्रमाण बरंच होतं आणि त्याच्यामुळे ते थोडासा लॉस वाढत होता. मग त्याच्यानंतर आम्ही याचा शोध घेत असताना एक दोन प्रदर्शनामध्ये एक ही भुईमुग काढणीनंतरची जी मशीन पाहण्यात आली आणि मग ती मशीन आम्ही तिथून इकडे घेऊन आलो. तर या मशीनमध्ये महत्त्वाचा फायदा काय होतो की ह्या मशीनमध्ये फक्त आता मजुराकडून आम्ही शेंगा उपटून ढिगं घालतो आणि ढिगं घालून नंतर ते जमा करून त्या मशीनमध्ये टाकायचं. तर याच्यामध्ये काय होतं की पूर्वी आम्हाला जो वेळ जायचा तो आम्हाला एक दिवसभराचा वेळ जायचा, आता तो वेळ आमचा अर्धा अर्ध्याच दिवसावर आला आहे. आणि शिवाय आम्हाला जे पूर्वी मजुरी लागायची त्या मजुरीतसुद्धा आमचं जे काढणीच्या मजुरीचंसुद्धा आता जवळजवळ अर्धी मजुरी झालेली आहे. त्याच्यामुळं हे मशीन शेतकऱ्यांना भुईमुग काढणीसाठी फायद्याचं आहे.
घुगे यांनी उत्पादित केलेल्या उच्च प्रतीच्या भुईमूग बियाणांना बाजारात आणि शेतकऱ्यांमध्ये चांगली मागणी मिळाली. त्यांनी या माध्यमातून आपल्या बियाण्यांची विक्री केली. त्यांच्या बियाणांची उत्तम गुणवत्ता आणि विश्वासार्हता यामुळे चांगला ग्राहक वर्ग मिळाला. घुगे यांच्या भुईमूग बीजोत्पादनासंदर्भात जिल्हा कृषी अधीक्षक अधिकारी तथा प्रकल्प संचालक काय बोलतायत हे जाणून घेऊया.
मी दौलत रेखा सुदाम चव्हाण, प्रकल्प संचालक, कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा, जिल्हा परभणी. श्री मधुकर घुगे, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी येथील प्रगतशील शेतकरी यांच्या शेतावरती त्यांनी रब्बीमध्ये भुईमुंग बियाणे उत्पादनाचा प्रकल्प घेतलेला आहे. जर आपण शेतकरी सर्वसामान्यपणे खरीप आणि उन्हाळी भुईमुंग उत्पादनासाठी घेत असतो, परंतु घुगे यांनी जे उगवण क्षमता कमी येते आणि त्याच्यामुळे उत्पादनामध्ये घट होते भुईमुगाच्या, तर ती भुईमुगाची घट कमी होण्यासाठी त्यांनी स्वतः स्वतंत्र एक पॅटर्न तयार केलेला आहे, घुगे पॅटर्न. आणि त्याच्यामध्ये ते सर्वसाधारणपणे रब्बीमध्ये भुईमुग घेतात आणि त्याचं जे बियाणं तयार होतं तर ते बियाणं आपण उन्हाळी व खरीप हंगामामध्ये वापरू शकतो. तर आत्मामार्फत आपण यांची सक्सेस स्टोरी घुगे पॅटर्न रब्बी बियाणे उत्पादन कार्यक्रम घेत आहोत.
आणि तालुका कृषी अधिकारी लक्ष्मण शिंदे यांचे मनोगत जाणून घेऊयात.
मी लक्ष्मण आसुरबा शिंदे, तालुका कृषी अधिकारी जिंतूर. अ, केहाळ जिंतूर तालुक्यातील केहाळ येथील श्री मधुकर नामदेवराव घुगे यांच्याकडे अ, भुईमुग भुईमुगाच्या जवळपास सात ते आठ व्हरायटी त्यांच्याकडे आहेत. अ, भाभा संशोधन केंद्र ट्रॉम्बे मुंबई आणि त्यांच्यामध्ये मागील पंचवीस वर्षापूर्वी याबाबत करार झाला आणि ते त्यांच्या शेतावर अ, पैदासकार बियाणे म्हणजे ब्रिडर सीडचे उत्पादन करतात आणि पूर्ण राज्यभर म्हणजे गुजरात आहे, मध्य प्रदेश आहे, त्याच्यानंतर अ, छत्तीसगड आहे, महाराष्ट्र आहे, यामध्ये ते अ, शुद्ध बियाणं जे आहे, ब्रिडर सीड जे ते पूर्ण शेतकऱ्यांना विकतात. त्यांच्या या या नवीन नवीन वाणामुळे अ, भुईमुगाचे अ, क्षेत्रवाढीमध्ये अ, शेतकऱ्यांना त्याचा फायदा झालेला आहे.
योग्य नियोजन, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर आणि कठोर परिश्रमाच्या बळावर शेतकरी भुईमूग बीजोत्पादनातही चांगले यश मिळवू शकतात. घुगे यांची ही कहाणी इतर शेतकऱ्यांसाठी नक्कीच प्रेरणास्रोत आहे. धन्यवाद.